सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार. आज देखील राज्यातील काही भागांना हवामान खात्याने लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र आजपासून सूर्यदर्शन पाहायला मिळेल, फक्त ढगाळ वातावरण काही भागात असेल. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता लगेच दुपारनंतर आणि सायंकाळी राज्यातील वातावरणात मोठा बदल होऊन संपूर्ण विदर्भामध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाण्याच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मात्र मराठवाड्यातील पावसाचा जोर आज काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर रात्रीदरम्यान काही भागात हलक्या सरी झालेल्या असतील, मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा इशारा ढगाळ वातावरणासह आज देण्यात आला आहे. मोठ्या पावसाची शक्यता या भागात देखील नसेल. कोकणामध्ये मात्र आज देखील मोठा जोरदार पाऊस आपल्याला रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या परिसरामध्ये, खोपोलीच्या भागात, गोरेगावच्या परिसरात देखील मोठा पाऊस रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील काही भागात मोठा पावसाचा जोर राहील. यामध्ये रात्रीदरम्यान जळगावच्या परिसरामध्ये आणि नाशिकच्या काही भागामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो. मात्र नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, मालेगावच्या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागात आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.